शहादा येथे तालुकास्तरीय महसूल दिन व महसूल सप्ताहाचा शुभारंभ. शहादा तालुक्यात आज माननीय आमदार श्री राजेश दादा पाडवी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुकास्तरीय महसूल दिन व महसूल सप्ताहाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात महसूल विभागातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. माननीय आमदार श्री राजेश दादा पाडवी यांनी आपल्या भाषणात महसूल विभागाच्या कार्याची प्रशंसा केली. ते म्हणाले, महसूल विभाग हा अत्यंत प्रामाणिकपणे आणि तत्परतेने काम करतो. मग ते आपत्ती व्यवस्थापनाचे काम असो, निवडणुकीचे काम असो किंवा इतर कोणतेही तातडीचे काम, महसूल विभाग नेहमीच सज्ज असतो. इतर विभागाच्या समन्वयानेही हा विभाग उल्लेखनीय कामगिरी बजावतो. त्यांनी सर्व उपस्थितांचे अभिनंदन करत महसूल विभागाच्या कर्तव्य दक्षतेचा गौरव केला. या कार्यक्रमात महसूल सप्ताहाअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. यामध्ये नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ, दाखले वाटप, जनजागृती शिबिरे आणि इतर लोकाभिमुख उपक्रमांचा समावेश आहे. कार्यक्रमाला तालुक्यातील वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महसूल सप्ताहाची वैशिष्ट्ये: एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल सप्ताह साजरा होणार. विविध शासकीय योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवणे, दाखले वाटप शिबिरे आणि शासकीय योजनांबाबत जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन, महसूल दूतांचे प्रशिक्षण शिबिर. या उपक्रमामुळे नागरिक आणि शासन यांच्यातील विश्वास अधिक दृढ होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्वांनी समाधान व्यक्त केले. मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.